काळ जलविद्युत प्रकल्पाच्या मशनरीचा स्फोट. वणव्यामुळे आग लागून मशनरी पेटली. काही वेळात झाले तीन स्फोट आणि काळ्या धुराचे उठले लोट. कोंझर ग्रामस्थांमध्ये घबराट. रायगड किल्ला परिसरात कोंझर कोंढराण गावच्या रस्त्यावरील दुर्घटना. काळ जलविद्युत प्रकल्पाची मशनरी कोंझर गावच्या हद्दीत पत्राशेडमध्ये ठेवण्यात आली होती. मशनरी जळून खाक. महाड नगरपालिका आणि महाड MIDC अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवलं.